नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाची खीर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. अगदी कमीत कमी वेळेमध्ये झटपट आपण गहू कसे शिजवून घ्यायचे आणि त्यापासून मधुर अशी चवीची गव्हाची खीर कशी तयार करायची हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बऱ्याचदा गहू हे पटकन शिजले जात नाहीत, ते अखंड राहतात आणि त्यावेळी खीरही जास्त अशी दाटसर मिळून येत नाही, एकसारखी अशी एकजीव होत नाही. तर त्यासाठी मी एक ट्रिक वापरलेली आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी खपली गहू घेतलेले आहेत. खपली गव्हाची खीर आपण जर बनवली तर ती चवीला अतिशय सुंदर लागते. तर या ठिकाणी पहा, आपण वाटीने मोजून खपली गहू घेणार आहोत. ते हे गावाकडचे शेतावरचे गहू आहेत. तर आपण पहिल्यांदा वाटीने हे मोजून घेऊया. तर या ठिकाणी मी दोन वाटी एवढे खपली गहू घेत आहे. तर हे हातसडीचे गहू आहेत, म्हणजे अगदी अनपॉलिश केलेले गहू आहेत. तर असेच गहू वापरायचे, म्हणजे अशा गव्हाची खीर चवीला अतिशय सुंदर होते. तर या ठिकाणी पहा, मोजून आपण दोन वाटी एवढं हे गहू घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा पाणी घालून या गव्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर पहा, गहू छान स्वच्छ झालेत आणि ओलसरसुद्धा झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला आता गहू एकदा आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तेही पल्स मोडवरतीच फक्त फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजे याचं वरचं जे जाड कव्हर असतं गव्हाचं ते निघून जातं आणि गहू शिजायला अगदी सोपं जातं. म्हणजे गहू पटकन शिजण्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. त्यासाठी हे भिजलेले गहू पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला फक्त पल्स मोडवर याला दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. मोठा जास्त वेळ आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, तर फक्त पल्स मोडवर याला आपण फिरवून घेणार आहोत. तर पहा, या पद्धतीने थोडासा कोंडा गव्हाचा बाजूला होतो आणि गहूसुद्धा असा अर्धवट तुटला जातो, त्यामुळे तो शिजण्यासाठी अगदी सहज शिजला जातो, शिजण्यासाठी याला वेळ लागत नाही. तर आता आपण एका बाउलमध्ये हे गहू काढून घेऊया.
तर पूर्वीच्या काळी उकळीमध्ये भरडण्याची पद्धत होती, आता आपण मिक्सरवरती याला भरडून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने पहा, आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून याला भिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही जर सकाळी खीर बनवणार असाल तर तुम्ही रात्री याला थंड पाण्यामध्ये भिजत घालू शकता किंवा तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही फक्त दोन तासासाठी किंवा एक तासासाठी कोमट पाण्यामध्ये या गव्हाला भिजत ठेवायचं आहे. असं आपण गव्हाला भिजत ठेवलं की हे लवकर शिजतात. तर आता या ठिकाणी मी तासभरासाठी हे गहू कोमट पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता यावर झाकण ठेवूया आणि आपण हे गहू आता एका तासासाठी भिजत ठेवूया.
तर आता आपण खिरीसाठी गूळ मिक्स करणार आहोत. तर गूळ डायरेक्ट मिक्स करायचा नाही, तर पहिल्यांदा गुळाचं पाणी आपण करून घेणार आहोत. या ठिकाणी तीन वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतलेला आहे त्याच वाटीचं प्रमाण मी सगळीकडे सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पहा, तीन वाटी पाण्यामध्ये आपण दोन वाटी एवढा गूळ घालायचा आहे. तुम्हाला kheer थोडी जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अडीच वाटी एवढा गूळ या ठिकाणी मिक्स करू शकता. तर या पद्धतीने पहा, दोन वाटी एवढा गूळ आपण पाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता हे पाणी आपल्याला उकळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि उकळवत असताना मधून मधून याला थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण गूळ हा व्यवस्थित असा विरघळून जातो आणि त्याला छान अशी उकळी येते. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच पाणी आपलं उकळून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. तर पाणी आपण उकळी काढण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आपल्याला दोन तीन मिनटं लागणार आहेत. तर तेवढ्या वेळामध्ये आपण आता खसखस भाजून घेणार आहोत, जी आपल्याला गव्हाच्या खिरीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मी हे गुळाचं पाणी एका बाजूला ठेवायला दिलेलं आहे आणि एका बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि आपण आता फोडणीच्या भांड्यामध्ये खसखस गरम करून घेऊया. तर पहा, या ठिकाणी मी दोन चमचे एवढी खसखस गरम करून घेत आहे. आणि तूप पातळ झालं की लगेचच आपण यामध्ये बारीक केलेले बदाम घालूया. तुम्हाला बदाम, काजू, पिस्ता किंवा किशमिश असं जे काही आवडत असेल ते सगळे तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घेऊ शकता. साधारणपणे अर्धी वाटी एवढे ड्रायफ्रूट्स आपण घ्यायचे आहेत. तर पहा, या ठिकाणी बदाम छान तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तुम्हाला खारीक आवडत असेल तर खारीकसुद्धा तुम्ही खिरीमध्ये मिक्स करू शकता. तर पहा, आपल्या गुळाच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. हे आपण आता खिरीमध्ये उकळलेलं पाणी मिक्स करायचं आहे.
आणि आता आपण गॅस हा मीडियम ठेवलेला आहे. मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला या पद्धतीने पहा खीरीमध्ये गुळाचं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण अखंड गूळ असा बारीक करून घातला तर तो एकजीव व्हायला खूप वेळ लागतो आणि खीर शिजायलासुद्धा त्यामुळे वेळ लागतो. तर या पद्धतीने गुळाचं पाणी जर आपण खीरीमध्ये मिक्स केलं तर ते पटकन असं एकजीवसुद्धा होतो गूळ आणि त्याचबरोबर खीर शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. त्यासाठी आपण असं गुळाचं पाणी मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने पहा संपूर्ण खीरीमध्ये आपण गुळाचं पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला उकळत ठेवायचं आहे. साधारणपणे पाच ते सात मिनिटं आपण या खीरीला आणखी शिजवून घ्यायचं आहे. तर पुढच्या पाच मिनिटासाठी आपण याला मीडियम गॅस ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. तर पहा पाच मिनटं झाल्यानंतर छान उकळी आलेली आहे आणि याच्यातलं पाण्याचा अंश कमी व्हायला लागलेला आहे. आता खीर आपली छान मिळून यायला लागलेली आहे. तर पहा असा दाटसरपणा आपल्या खीरीला यायला लागलेला आहे आणि गहूसुद्धा छान असा मुरलेला आहे. त्याच्यामध्ये अखंड गहू अजिबात शिल्लक राहिलेला नाही. आता आणखी पाच मिनिटांनी पहा व्यवस्थित अशी खीर आपली शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण उरलेले जिन्नस मिक्स करणार आहोत. म्हणजेच आपण जी खसखस पावडर बनवून ठेवलेली आहे तीसुद्धा घालायची आहे आणि आपण तळून ठेवलेले ड्रायफ्रूटसुद्धा याच वेळी घालायचे आहेत. आणि यामध्ये आपल्याला आता मिक्स करायचे आहे वेलची जायफळ पूड. तर पहा खसखस पूड घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये तळलेले बदाम घालायचे आहेत. तर थोडेसे बदाम मी डेकोरेशनसाठी काढून ठेवलेले आहेत.
आता यामध्ये घालूया वेलची पावडर. तर एक टेबलस्पून एवढी वेलची जायफळ पावडर आपण यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपली खीर ही पूर्णपणे तयार झालेली आहे. पाहू शकताय आपल्या खिरीचं टेक्स्चर किती सुंदर असं आलेलं आहे. आणखी दोन तीन मिनटं आपण याला असंच मीडियम गॅस ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर पहा आपली खीर ही आता वाढण्यासाठी किंवा सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. तर पहा अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली खीर तयार होते. जर थोडीशी आपण पूर्वतयारी करून ठेवली, म्हणजेच गहू जर थोडेसे आपण आधी भिजत घातले तर ही गव्हाची खीर शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी झटकीपट शिजते. त्याचबरोबर कुकरमध्ये जर आपण छान मौसूद अशी खीर शिजवून घेतली तर ही पटकन तयार होते. तर या पद्धतीने पहा वरून थोडेसे तळलेले बदाम आणि तूप सोडायचं आहे आणि या पद्धतीने आपण खीर ही सर्व करू शकतो. काही ठिकाणी खीर ही दुधासोबत सुद्धा सर्व केली जाते आणि सुंदर लागते, चवीला छान लागते. तर या पद्धतीने पहा खपली गव्हाची खीर आपली अगदी कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने एकदा खीर बनवून पहा आणि तुमच्या कमेंट्स मला जरूर सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कमेंटद्वारे सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी कशी वाटली हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. रेसिपी आवडली असणारच तर जरूर लाईक करा आणि त्यासोबत तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये भरपूर शेअरसुद्धा करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचसोबत बेल आयकन प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया.
Thank you for watching and bye bye.